चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम सी टीचर भरती दोन हजार पंचवीस पुणे महानगरपालिका शिक्षक पदांच्या जाहिरातीबद्दल व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. किती जागा आहेत, कोणत्या याच्यासाठी आहेत व फॉर्म कसा भरायचा आहे हे सर्व आपण याच व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा व लाईक करायला विसरू नका, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. पी एम सी टीचर भरती दोन हजार पंचवीस पुणे महानगरपालिकेत शिक्षक पदाच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागा जागांसाठी भरती आहे ही. चला तर मग चला टोटल जागा किती आहेत मग? टोटल जागा आहेत दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत ह्या. पदाचे नाव आणि तपशील. पद क्रमांक एक प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम दोनशे तेरा पदसंख्या आहे. दुसरं आहे प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम, याला एकाहत्तर जागा आहेत. मिळून दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत पी एम सीमध्ये. पद क्रमांक एक D Ed B Ed Marathi माध्यम, म्हणजे शैक्षणिक पात्रता आहे याच्यामध्ये तुमची तुमची शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे? जर तुम्हाला पद क्रमांक एकची एकसाठी जर अप्लाय करायचं असेल तर D Ed B Ed Marathi माध्यम, तसेच पद क्रमांक दोन डी एड बी एड इंग्रजी माध्यम. वयाची अट बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडोतीस वर्ष, मागासवर्गीयास पाच वर्ष सूट दिली जाणार आहे. नोकरीचे ठिक ठिकाण कुठं आहे मग? नोकरीचे ठिकाण हे पुणे. हे याच्यासाठी फी आहे का मग? तर याच्यासाठी फी नाही आहे. अर्ज करण्याची पद्धत कशी आहे? तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका कार्यालय, कै भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे. हे आहे अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे हा. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. पुढे पाहूयात कशासाठी किती जागा आहेत व मराठी माध्यम करारी करार पद्धतीवर शिक्षक भरती जाहिरात. शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका संचलित मराठी माध्यमाच्या प्राथमिक शाळांसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता तात्पुरत्या स्वरूपात केवळ सहा महिनेपेक्षा कमी कालावधीकरिता दरमहा एकवट मानधन रक्कम रुपये वीस हजार रुपये फक्त वर करार पद्धतीवर इंग्रजी माध्यम प्राथमिक शिक्षण या पदाकरिता निवड प्रतीक्षा यादी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या प्राप्त गुणानुक्रमे नेमणूक करण्यात येणार आहे. विहित करण्यात आलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांचे विहित नमुन्यातील वैयक्तिक माहितीचे अर्ज, गुणपत्रक व प्रमाणपत्रांच्या प्रमाणित स्वयंसाक्षांकित छायांकित प्रतीसह शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका कार्यालय हे पुढील पत्ता दिलेला आहे. पुढील मी व्हिडिओमध्ये ते घेतलं आहे, पाठीमागेही सांगितलं आहे. चला तर पुढचं पाहूया. पहा, पुणे महानगरपालिका मराठी माध्यम करार पद्धतीवर शिक्षक भरती जाहिरात. शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका, कै भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे. मग इथं काय आहे बघा, यांची सगळी त्यांनी याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. इयत्ता पहिली ते बारावीसाठी मराठी माध्यमातून शिक्षण, डी एड व बी एड मराठी माध्यमातून उत्तीर्ण असावे. परत काय काय कागदपत्रे लागत आहेत आणि तसेच यांनी या सर्व सर्व अटी दिलेल्या आहेत. एकूण पदे आहेत दोनशे तेरा, नव्वद टक्के प्रमाणे एकूण पदे आहेत ही. मग इथं यांनी कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत बघा, अजासाठी बावीस आहेत, अजसाठी वीस आहेत, वि जा साठी दहा आहेत, भजबसाठी नऊ आहेत, भजकसाठी शून्य आहेत, भजडसाठी पण शून्य आहेत, विमाप्रसाठी दोन आहेत, इमावसाठी अठ्ठेचाळीस आहेत, एस बी सीसाठी एकोणवीस आहेत, ई डब्ल्यू एससाठी पण शून्य आहेत आणि अराखीत एकसष्ट आहेत. अशा एकूण एकशे एक्क्याण्णव जागा आहेत. वरील आरक्षणास पुरे पुरेसे उमेदवार उपलब्ध न झाल्यास प्राप्त व पात्र उमेदवारानुसार जागांमध्ये बदल करण्याचे अधिकार मा महानगरपालिका आयुक्त यांना राहतील. सर्वसाधारण अटी व शर्ती. वयोमर्यादा वयोमर्यादा ही जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांका दिवशीपर्यंतची गणली जाईल. सर्वसाधारण खुल्या गटासाठी शासकीय नियमानुसार कमाल वयोमर्यादा अडोतीस वर्ष व मागासवर्गीय उमेदवारास कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष राहील. अपंगांसाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष राहील. शैक्षणिक पात्रता उपरोक्त तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे असणे आवश्यक असून गुणवत्ताधारक अर्जदारांना प्राधान्याने विचार करण्यात येईल. अर्ज करताना उमेदवारांनी जन्मतारखेच्या पुराव्यासाठी जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे उत्तीर्ण प्रमाणपत्र, दहावी प्रमाणपत्र, स्वयंसाक्षांकित प्रत जोडणे आवश्यक आहे. आता पाहूया इंग्रजीसाठीचं काय काय अटी आहेत त्यांच्या आणि काय शैक्षणिक पात्रता लागते. चला तर आता इंग्रजी माध्यम इंग्रजी माध्यम इंग्रजी माध्यम करार पद्धतीवर शिक्षक भरती जाहिरात पाहूयात. करार पद्धतीवरची जाहिरात आहे ही. याच्यामध्ये आहेत बघा निय नियम त्यांनी शैक्षणिक काय काय पाहिजे ते. बारावी इंग्रजी माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण पाहिजे. पहिली ते दहावीपर्यंत इंग्रजी, बारावी मराठी अथवा इतर माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण पाहिजे. ज्यांनी काय काय शैक्षणिक अर्हता लागते ते इथं वरती दिलेलं आहे. आणि एकूण पदे आहेत त्यांचे एकाहत्तर. मग ते कोणत्या कास्टसाठी किती आहेत ते पाहूयात. अजासाठी पाच आहेत, अजासाठी पाच आहेत, अजसाठी अकरा आहेत, विजासाठी तीन आहेत, भजबसाठी तीन आहेत, भजकसाठी दोन आहेत, भजडसाठी शून्य आहेत, विमाप्रसाठी तीन आहेत, इमावसाठी बारा आहेत, एस बी सीसाठी नऊ आहेत, ई डब्ल्यू एससाठी तीन आहेत, अराखीत बारा आहेत आणि अशी एकूण त्रेसष्ट आहेत. मग याची वयोमर्यादा, याच्या अटी व शर्ती इथं खालती दिलेल्या आहेत त्यांनी. यांच्या अटी व शर्ती आहेत इथं. अशा प्रकारे तुम्हाला ही जाहिरात, याचा फॉर्म ऑफलाईन भरायचा आहे.